संगतीत गेली वाईटाच्या म्हणून. दारू पिणाराच्या संगतीत गेला की दारूच प्यावी वाटणार. कधी कधी माणसं म्हणतात चला बारला, अहो दारू नका पिऊ, बियर प्या, बियरने काही होत नाही. आता बियर काय दारूची मावस बहीण आहे का? तेच आहे संगत, थोडी थोडी लावत. आता काही काही लोकांनी काढलंय की अंडे हे शाकाहारी, शाळेत सुद्धा द्या म्हणायचे आठवड्यातून एकदा. आता कोंबडी मांसाहारी आणि तिच्यातून झालेली उत्पत्ती ही शाकाहारी कशी असू शकते? चुकीचे गैरसमज सर्व, शक्य नाही. काय आहे तुमचं ब्रेन? आणि सध्या तुम्हाला सांगू का, माणसाचे डोके बदलायला अनेक साधनं झाली आणि ह्या मोबाईलमुळे तर पूर्ण वाटोळं झालंय माणसाचं वाटोळ. चांगल्या गोष्टीच माणसाच्या डोक्यामध्ये यायला तयार नाही. आपल्याला जे 12वी मध्ये कळत होतं ते पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलाला कळायला लागलं ह्या मोबाईलमुळं. आबा, जो पूर्ण व्यवहार अंधारात होता तो व्यवहार उजेडात आला. आज कुठं जाऊन हा समाज पोहोचलाय सांगता येत नाही. कठीण आहे, भयानक आहे. कधी कधी तर सध्याचं वातावरण जर पाहिलं ना केंद्रे बाबा, मला तर एकच वाटतं की कृष्णाच्या काळातली यादवी पुन्हा मातली की काय, असं एवढं वातावरण भयान आहे, भयान. काय लोक विचित्र पद्धतीने चालू आहे, कठीण आहे. महाभारतामध्ये सुद्धा हेच घडलं. तुम्हाला वाटतं का आज कलियुगात घडलं आणि त्या काळात नव्हतं? सत्ययुगामध्ये सुद्धा हेच घडलं. विठ्ठल विठ्ठल. म्हणून संगती चांगल्याची ठेवा. गवळण फार सुंदर आहे.
संगतोची बाधी, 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 नारायण, संगतोची बाधी नारायण.
मग तोंडात बोबड्या पेला तोंडात तोंड भरलं आणि डायरेक्ट कृष्णाकडे गेला. डायरेक्ट बोलता येईना ना, पूर्ण तोंड फुगलेलं. आता फुल पाणी पिलं तर आपल्याला एक तर ते बाहेर ओतावं लागतं, गिळता येत नाही असं. आणि मग कृष्णाला हलवलं आणि तोंड उघड असं खुणवलं. देवाने तोंड उघडलं आणि आमच्या बोबड्याने त्याच्या तोंडात कडी होती.
घासमुखी लाळ खायो त्यांचे, घासमुखी लाळ खाय गोपाळाचे मुखीचा घेतसे कवळ, गोपाळाचे मुखीचा घेतसे कवळ, घासमुखी लाळ खाय त्यांचे, घासमुखी लाळ खाय त्यांचे, घासमुखी लाळ खाय
वा, महाराजांनी गोड प्रमाण दिलं. घासमुखी लाळ खाई त्यांची. काय देव होता त्यांचा, उष्टा घास लाळ ते सुद्धा देव खात होता. म्हणजे इतके इन्व्हॉल्व झाले होते श्रीकृष्ण परमात्मा आपल्या सवंगड्यासोबत. मित्र गरीब आहे, साधा आहे, अंगावर कपडे नीट नाहीत, राहायला चांगला नाही, पण त्यांच्या संगतीमध्ये त्या गोपाळाला श्रीकृष्णाने खूप मोठं सुख दिलं. तेव्हा ते गोपाळ म्हणतात, देवा खरंच तुझ्या संगतीमध्ये आलो आणि आयुष्य निश्चिंत झालं.
तुझी संगती, तुझी संगती, तुझी संगती.
वा वा.